संयम संयम ठेवा मित्रांनो. चला अंपायर जागा यायचे, तुम्ही मॅच चालू करायचे. कॉमेंटेटर हेमंत बारिया. चला सामना सुरू करायचा आहे. आधीच एक तास व्यर्थ गेलेला आहे आपला. जेवणाची सोय पण नाही झाली या ठिकाणी. SBचे कर्णधार या ठिकाणी आलेले आहेत, संघ मालक आलेत SB संघाचे. सर्व संघांनी याची दक्षता घ्यायची. SB संघाचे उर्वरित जेवढे खेळाडू आहेत, 5 खेळाडू, त्यांना उल्हासनगर 4 या ठिकाणी बाद करण्यात आलेला आहे. एक वर्षासाठी पुढचे कोणतेही टुर्नामेंट ते खेळणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यायची, कारण की वेळेला महत्त्व आहे.
पुन्हा एकदा त्याच दिशेने टोलेला चेंडू, पुन्हा एक धाव. धावसंख्या झाली ती 11. षटकाचा शेवटचा चेंडू शेष. एक षटक समाप्तीनंतर आपण धावसंख्या बघतोय ती. आणि पुन्हा एकदा वाईट चेंडू.
आणि पुन्हा वाईट चेंडू, गच्चाड अशी गोलंदाजी, धावसंख्या झाली ती 13.
मग राईस आण, काय बी आण, पण आण, भूक लागली. किती आणणार आहे?
आणि पुन्हा एकदा त्याच दिशेने टाकलेला चेंडू, पुन्हा वाईट चेंडू, गच्चाड अशी गोलंदाजी करतोय अनास सुने.
ए बाई, आठ लेके इत्या भी है.
आणि पुन्हा वाईट, गच्चाड अशी गोलंदाजी करतोय अनास सुने आपल्या संघासाठी. नक्कीच 3 एक्स्ट्रा टाकले आहे, 4 एक्स्ट्रा. धावसंख्या झाली ती 14,
15 ना बाबा.
15. काय नाही, तू जिंकणार स्वप्नील, मी तुला सांगते. आपण एक एक वाढू इथून पाहिजे तर टेन्शन नको घेऊ. आणि हलक्या हातानं टोले चेंडू, चिकी धाव. आणि 2 षटक समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 16. अप्रतिम फलंदाजी करतोय बाब्या आपल्या संघासाठी. त्याचबरोबर आपण बघतोय आदू त्यांना साथ देत आहे. अप्रतिम दोघांकडनं फलंदाजी बघतोय आपण. तसंच एक दबाव बनवून ठेवले फलंदाजांनी गोलंदाजावरती. आणि या इनिंगमधला शेवटचा षटक घेऊन येतोय तो मामा. बघू मामा आपल्या संघासाठी कशी अशी गोलंदाजी करतोय. अप्रतिम खेळाडू आहे मामा देखील, ऑलराऊंडरच्या भूमिकेत नेहमी प्रत्येक टीममध्ये बघतो आपण. टर्फ क्रिकेट अक्षरशः गाजून ठेवले मामाने. हलक्या हातानं टोलं चेंडू, स्वीप शॉट, वाईट, 1 रन.
वाईट आहे का?
आणि पुन्हा वाईट चेंडू, गच्चाळ अशी गोलंदाजी करताय NTMM संघाचे, MMC संघाचे कर्णधार. पुन्हा त्या दिशेने टोलं चेंडू, पुन्हा एक धाव. धावसंख्या झाली ती 19. 2 चेंडू 19 धावा. या षटकाचे 4 चेंडू शेष. मारा करतील बाब्या.
पुन्हा एकदा हलक्या हातानं टोलेला चेंडू, पुन्हा एक धाव. 3 चेंडू आणि 4 धावा झाले या षटकामध्ये. षटकाचे 3 चेंडू शेष. पुन्हा एकदा हलक्या हाताने टोलेला चेंडू, पुन्हा एक धाव
चिकू बॅटिंग आहे मेरे भाई.
आणि ह्या गडी बाद.
चिकू जाना का? तू काय हे करणार आहे का? तू बनणार आहे का?
षटकाचा शेवटचा चेंडू शेष आणि धावसंख्या झाली ती 21.
चिकूने चौकार मारलाय 500. त्याचं नाव काय?
स्वप्नील कडनं नक्कीच या चेंडूमध्ये जर चिकूनी चौकार मारला तर स्वप्नील कडनं 501 रुपयाचं पारितोषिक भेटणार आहे.
हजार हजार.
1000 रुपयाचं पारितोषिक. चिकू 500 500 बाटकेला ये मार दे. अप्रतिम टोले चेंडू, एक धाव. धावसंख्या झाली ती 22. जिंकण्याकरिता 23 धावांची आवश्यकता असेल NTMM या संघाला. चला पुढील सामना CSM चला पुढील सामना असेल CSM CC versus Vaishnavi CC. चला टॉस उडून घ्यायचा आहे.
हलक्या हातानं टोलं चेंडू, एक धाव. जिंकण्याकरिता 18 चेंडूमध्ये 23 धावांची गरज असणार आहे. फलंदाजी मार्फत बघू शकता रोनित गोलंदाजी देखील अप्रतिम करता आदू आपल्या संघासाठी. हलक्या हातानं टोलं चेंडू, 2 चेंडू 2 धावा. आणि हा चेंडू वाईट, हा चेंडू पुन्हा टाकावा लागेल. हलक्या हातानं टोलं चेंडू, पुन्हा एक धाव. 3 चेंडू 4 धावा झाल्या आहे. या षटकाचे 3 चेंडू शेष.
तुला बोल ना. अरे पैसे ते येऊन दे पहिले. जेवण आहेच नाही तर पैसे देतो. कोणाला? 25ला. 25ला.
अप्रतिम टोलर चेंडू, एक धाव. 5 चेंडू 6 धावा झाल्या आहे. या षटकाचा शेवटचा चेंडू शेष, 5-6.
3 4 4 5 रे, 3 4 होते ना.
हजार चिपेकर जे आहे. चला सामना सुरू करायचा आहे.
सुंदर असा चेंडू, निर्धाव चेंडूची सांगता, फलंदाजाला थांबवून ठेवलंय. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतोय तो अमर पाजी. स्टेपडून मारण्याचा प्रयत्न, सुंदर असा फटका, तेवढं सुंदर असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी आपल्या संघासाठी 3 धावा वाचवलेल्या आहेत स्वप्नील यांनी. निश्चितच कौतुक करावं तेवढं कमीच आहे त्याचं. सुंदर असा फटका बाळा यांचा, एक स्टार प्लेअर म्हणून ओळखला जाणारा MVCCचा बाळा. हो, man with golden arms Ronit. स्टेपडून मारण्याचा प्रयत्न, एक धाव घेण्यात यश.
वाईडच्या स्वरूपात एक अतिरिक्त धाव भेटते या ठिकाणी. सुंदर असं क्षेत्ररक्षण होतंय त्या ठिकाणी. एक धाव वाचवलेली आपल्या संघासाठी स्वप्नील यांनी. 4 चेंडू 8 धावांची आवश्यकता संघाला जिंकण्यासाठी आणि मारा करेल तो रोनित. आणि हा गडी बाद. संघाला लागलेला मोठा झटका, मोठा हादरा. 3 चेंडू 8 धावांची आवश्यकता. निश्चितच मोठी फटकेबाजी करावी लागेल जर कमबॅक करायचं असेल. कोणाचं पारडं जड होणार हे आपल्याला बघावं लागेल. स्टेप आउट मारण्याचा प्रयत्न आणि हा गडी बाद. 2 चेंडू 8 धावांची आवश्यकता. मोठी फटकेबाजी करावी लागेल राहुल यांना. जर्सी नंबर 7, 7 हा नंबर थालाचा नंबर आहे, ते दाखवून द्यावं लागेल त्यांना. आणि आता हॅट्रिकची संधी आलेली आहे, झाली हॅट्रिक. पहिला प्लेअर आहे पहिला, आणि हा गडी बाद. तू तो छा गया रे मेरे लाल. सुंदर अशी गोलंदाजी करताना एक खणखणीत नाना.